निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे royal villa resort, Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal villa resort, Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरजेत गोठ्यातील जनावरे दगावल्याने गरीब कुटुंबावर दुःखाचा डोंगर. 1 बैल, 3 शेळ्या व 1 बोकड मृत्युमुखी, विषबाधा झाल्याचा संशय. मिरजेतील वकारबाग वेताळबा नगर या ठिकाणी राहत असलेल्या हसन मोहम्मद हुसेन बैरागदार यांच्या मालकीची जनावरे आपल्या गोठ्यामध्ये अज्ञात कारणावरून मृत्युमुखी पडल्याची घटना आज सकाळी 7 वाजता घडली आहे. रात्री रोजच्यासारखे त्यांना कडब्याचे खाद्य घालण्यात आलं होतं. सकाळी बैरागदार यांनी आपल्या गोठ्यामध्ये आले असता जनावरे दगावल्याचे निदर्शनास आले. प्रथमदर्शनी पाहता जनावरांना विषबाधा झाली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला. जनावरे दगावल्यामुळे या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. यामध्ये 1 बैल, 3 शेळी व 1 बोकड असा सुमारे 2 लाखाचे नुकसान या गरीब कुटुंबाचं झालं असून यावेळी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यात आली आहे. पशुवैद्यकीय अधिकारी यांना याची माहिती देण्यात आली असून जनावरे नेमकी कशामुळे दगावली यासाठी आता जनावरांचे शवविच्छेदन केल्यानंतर सर्व बाबी लक्षात येणार आहेत.